काही मराठा आंदोलक हे राज्यभरातून मुंबईत आपल्या हक्क अधिकारासाठी आले होते. अशा प्रकारे निवांतपणे हे बसलेले आहेत. पण मीडियानी काही 2 दिवसापासून मराठा आंदोलनाला बदनाम करण्याचं काम केलं. तर आपण यामध्ये असणाऱ्या बाबांना विचारूया की बाबा, कुठून आलेत तुम्ही आणि काय होतं नियोजन?
धाराशिव.
याला धरा आहे माहिती. मी विचारतो. बाबा, कुठून आले तुम्ही?
सारोळा मांडवा.
जिल्हा?
धाराशिव.
बर, मीडियावाले जे टीव्ही वाले ते 2 दिवस झालं म्हणत आहेत की मराठा आंदोलनामुळे मुंबईकरांना त्रास झाला. तुम्ही काही त्रास दिला काय?
नाही, काही नाही त्रास, निवांत राहिलो.
बरं, आता श्री मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या सरकारने पूर्ण करत आहे असं आश्वासन दिलं आहे. एका तासात GR देणार आहे. तुम्हाला काय म्हणायचं यावर?
जीआर दिल्याशिवाय हलणारच नाही पाटील इथून.
बरं, GR दिल्यानंतर तुम्ही समाधानी आहात का?
हा, समाधानी आहेत ना.
बर बर मग याचा अर्थ असा होतो की जरांगे पाटलाचं नेतृत्व तुम्ही मान्य केलंय?
हो.
बरोबर आहे का?
बरोबर आहे.
बर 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 मला एक सांगा बाबा, तुमचं वय किती आहे?
हा. 76.
बर, तुम्ही कशासाठी आले होते? तुम्हाला कशाला?
काय नातरुंड पितरुंड, आता आपलं काय व्हायचं, बरं नातरुंड तरी कमी कमी लागतील मार्गाला.